मित्रांनो नमस्कार. पती पत्नीचं नातं हे अतिशय सुंदर असं नातं आहे आणि एकमेकांना आयुष्यभराची साथ देत हे जीवन जगत असतात. हे सर्व करीत असताना आपला संसार, आपलं जीवन अधिक आनंदी, अधिक सुखी कसं होईल यासाठी खरंच दोघंही अगदी मनापासून प्रयत्न करीत असतात. मात्र तरीही बरेचदा काय होते, जसं मंदिरात घंटा आणि संसारात तंटा हा असतोच, त्या पद्धतीनं आपल्याला काहीतरी थोड्या मोठ्या गोष्टींवरून कुरबुर असेल, कुजबूज असेल, ही आपल्याला दिसून येते. पण असो, एक सुंदर अशी कविता माझ्या वाचनात आली. कवी माहिती नाही कोण आहे, कवी अनामिक आहे आणि संसारामध्ये पतीचं, एका बापाचं काय स्थान असते, हे स्थान या कवितेमधून कवीने मांडलेलं आहे. ती कविता मी आपणासमोर सादर करत आहे. नवरा म्हणजे समुद्राचा भरभक्कम काठ, नवरा म्हणजे समुद्राचा भरभक्कम काठ, संसारात उभा राहतो पाय रोवणी ताठ. कितीही येवो प्रपंचात दुःखाच्या लाटा, कितीही येवो प्रपंचात दुःखाच्या लाटा, तो मात्र शोधित असतो सुखाच्या पायवाटा. सर्वांच्या कल्याणाकरता पोट तिरकीने बोलत राहतो, न पेलणारं ओझं सुद्धा डोक्यावर घेऊन चालत राहतो, न पेलणारं ओझं सुद्धा डोक्यावर घेऊन चालत राहतो. मित्रांनो, बरेचदा आपण खरंच बघतोय की आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी असेल, गाडीसाठी असेल, मुलांच्या शिक्षणासाठी असेल, इतर काही गोष्टींसाठी असेल, माणूस हा त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त कर्ज आपल्या डोक्यावरती करतो आणि आपलं घर, आपलं कुटुंब कसं सुखी होईल यासाठी प्रयत्न करत असतो. त्यासाठी पण त्याचं दुःख बघा त्याच्या पत्नीला कळत नाही अशी तक्रार त्याची असते. पुढे म्हणतो तो, कधी कधी बायकोलाही त्याचं दुःख कळत नसतं, कधी कधी बायकोलाही त्याचं दुःख कळत नसतं, आतल्या आत त्याचं मन, आतल्या आत त्याचं मन मशाली सारखं जळत असतं, मशाली सारखं जळत असतं. नवरा आपल्या दुःखाचं कधीच प्रदर्शन मांडत नाही. खूप काही बोलावंसं वाटतं पण खूप काही बोलावंसं वाटतं पण कुणाला कधीच सांगत नाही. सारं काही कळत असून, सारं काही कळत असून नवऱ्याला अपमान गिळावे लागतात. वेदनांना काळजात दाबून पुन्हा कष्ट उपसावे लागतात. सगळ्यांच्या आवडी जपता जपता मन मारीत जगत असतो, सगळ्यांच्या आवडी जपता जपता मन मारीत जगत असतो. बायको पोरं खुश होतात तोही मनाने फार खुश होतो, तोही मनाने फार खुश होतो. इकडे आड तिकडे विहीर तशीच बायको आणि आई, इकडे आड तिकडे विहीर तशीच बायको आणि आई, वाटेल तसा त्रास देतात, कुणालाच माया येत नाही. बघा, ही परिस्थिती सर्वत्र नाही, पण काही घरी आपल्याला मात्र ही बघायला मिळते. असो, आहेत काही गोष्टी आपण बदलू शकत नाही, परंतु त्या अधिक सुकर कशा होतील यासाठीच प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी वाटेल तसा त्रास देतात, कुणालाच माया येत नाही, ही एक व्यथा या पतीने, या नवऱ्याने या कवितेतून मांडलेली आहे. त्याने थोडी हौसमौज केली तर धुसफूस धुसफूस करू नका. आणि हा जो काबाड कष्ट करतोय ना आपल्या कुटुंबासाठी, त्याच्यासाठी त्याने थोडी हौसमौज केली तर धुसफूस धुसफूस करू नका. नवऱ्याविरुद्ध विनाकारण दारू दारू गोळा भरू नका. नवऱ्याविरुद्ध विनाकारण दारू गोळा भरू नका. दोस्ताजवळ आपलं मन त्यालाही मोकळं करावं वाटतं. दोस्ताजवळ आपलं मन त्यालाही थोडं त्यालाही मोकळं करावं वाटतं. हातात हात घेऊन कधी जोर जोरात रडावं वाटतं, जोर जोरात रडावं वाटतं. समजू नका नवरा म्हणजे नर्मदेचा गोटा आहे, पुरुषाला काळीज नसतं, हा सिद्धांत मुळात खोटा आहे. समजू नका नवरा म्हणजे नर्मदेचा गोटा आहे, पुरुषाला मुळीच काळीज नसतं, हा सिद्धांत खोटा आहे. मी म्हणून टिकले इथं, दुसरी पळून गेली असती, बायकोनं विनाकारण नवऱ्याला धमकी दिलेली असती. घरात तुमचं लक्षच नाही. बघा, बरेचदा तक्रार असते स्त्रियांची, पत्न्यांची पतीविरुद्ध. घरात तुमचं लक्षच नाही हा एक उगीच आरोप असतो. घरात तुमचं लक्षच नाही हा एक उगीच आरोप असतो. बाहेर डरकाळ्या फोडणारा घरी म्याव म्याव करीत बसतो. बाहेर डरकाळ्या फोडणारा घरी म्याव म्याव करीत बसतो. सारख्या सारख्या किरकिरीनं सारख्या सारख्या किरकिरीनं त्याचं डोकं बधीर होतं. तडका फडकी बाहेर जाण्यास खूप खूप अधीर होतं. बघा, बरेचदा माणूस घरी जास्त न थांबता तो बाहेर थांबतो. यामध्ये काही कारण काय असू शकतात याचं थोडं विश्लेषण कवीने या कवितेमधून केलेलं आहे, या कडव्यांमधून केलेलं आहे. घरी जायचं असं म्हणताच, घरी जायचं असं म्हणताच आहेत काही काही पुरुष असेही बघा, जे बाहेर मस्त आनंदी असतात आणि घरी जायचं म्हटलं की काय प्रतिक्रिया असते ते पुढच्या कडव्यात सांगितलेलं आहे. घरी जायचं असं म्हणताच त्याच्या पोटात गोळा येतो. घरी जायचं असं म्हणताच त्याच्या पोटात गोळा येतो. घरात जाऊन बसल्या बसल्या तोंडात आपोआप गोळा येतो. घरात जाऊन बसल्या बसल्या तोंडात आपोआप गोळा येतो. नवरा म्हणा वडील म्हणा कधी कुणाला कळतात का? नवरा म्हणा वडील म्हणा कधी कुणाला कळतात का? त्यांच्यासाठी कधीतरी त्यांच्यासाठी कधीतरी कुणाची आसव गळतात का?
पेलाभर पाणी सुद्धा चटकन कुणी देत नाही. कितीही पाय दुखले तरी मनावर कुणी घेत नाही. वेदनांना कुशीत घेऊन ओठ शिवून तो पडून राहतो. वेदनांना कुशीत घेऊन ओठ शिवून तो पडून राहतो. सर्वांच्या सुखासाठी एक तारी भजन गातो. सर्वांच्या सुखासाठी एक तारी भजन गातो. बायको आणि मुलांनी या संताला समजून घ्यावं. बायको आणि मुलांनी या संताला समजून घ्यावं. फार काही नकोय त्याला, पण थोडस प्रेम द्यावं. फार काही नकोय त्याला, पण थोडस प्रेम द्यावं. मग बघा. आणि खरंच जर खरंच परिस्थिती बदलवायची असेल तर मग बघा, पूर्ण कुटुंबाचं ओझं आपल्या खांद्यावर घेऊन हा लढणारा बाप, हा लढणारा पती काय करू शकतो. कवी म्हणतो पुढे बघा, मग बघा लढण्यासाठी त्याला किती बळ येते. मग बडा मग बघा लढण्यासाठी त्याला किती बळ येतं. नवऱ्याचं मोठंपण हे किती जणांच्या लक्षात येतं. नवऱ्याचं मोठंपण हे किती जणांच्या लक्षात येतं. अतिशय हृदयाला भेटणारी अशी कविता आहे. निश्चितच कविता आपल्याला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.